तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या चॅलेंजचा डे ट्वेंटी फाय. सकाळ सकाळी उठून पाणी पिऊन आजच्या दिवसात सुरुवात. सकाळी मी चार वाजताच उठलो होतो, पण तालमीत काही जाणं झालं नाही. आजच्या दिवसाचं कारण तर तुम्हाला पण खूप बोगस वाटन, पण खरंच असा इन्सिडेंट झाला आहे माझ्याबरोबर. मी पेट्रोल पंपावर गेलो, तिथं पैसे मारले, कारण की तो म्हणला पैसे आहेत ते आधी मार. पैसे मारले आणि तिने एका बारीक मुलाला सांगितलं होतं, पण पेट्रोलच पंप चालूच नव्हता केला त्यांनी. मग त्यातच त्यांनी वीस पंचवीस मिनटं घातले आणि आज लाँग रूट पण होता तालमीत, त्यामुळे मी आजचं तालमीचं केलं होतं कॅन्सल. त्यानंतर मी जिममध्ये येऊन पूर्ण केले आपले स्क्वॉट्सचे शंभर रिपिटेशन्स. त्यानंतर मग मी घेतले डेडलिफ्टचे पंचवीस रिपिटेशन्स. डेडलिफ्ट झाल्यानंतर केला मी आजचा पाण्याचा टास्क पूर्ण.
तर चला मित्रांनो, आलोय आता आपल्या फार्मवर. घासाचं एक नारा राहिलाय, म्हणजे एक वाफा ते भरायचा राहिला, तो भरून घेतो. आणि ते आपण म्हणलो होतो त्यात बी वगैरे टाकून परत एकदा पाणी द्यायचं शेवटचं, तो एकच वाफा राहिला आहे. बघा आपल्या घासाची ही अपडेट. इकडचे हे चार वाफे आपण परत घास टाकलाय बी. पलीकडं बघा कसं झालंय, पूर्ण हिरवगार झालंय. चला देतो पाणी, करतो सुरू. आपल्या डे ट्वेंटी फोरची आपली एडिटिंग चालू होती आणि इकडं माग आहे ना गाणे चालू होतं. इकडं काय माहिती नाही, इकडं काही गर्दी नाही काही नाही, बरंच नॉईज पोल्युशन चालू आहे विनाकारण. चालू आहे आपले भरणे, पाणी बंद करून चालू आहे घरी. तसे दारे वगैरे राहिलेले आहेत, पण काय होते पूर्ण दिवस आता दारे धरले ना की मग तालमीत जायचा मूडच होत नाही. काय होतं, हातपाय पूर्णपणे गळून जातात आणि दमल्यावर नंतर मग व्यायाम करण्याची इच्छाच राहत नाही. मग आता चाललोय घरी जाऊन रेस्ट पूर्ण करणार आणि चालूच आहे जसे आपले टास्क पूर्ण होते. जवळपास दोन लिटर पाणी पूर्ण झालं आहे आपलं.
जसं आपण ठरवतो तसं तर पूर्ण होऊ शकत नाही, कारण की तुम्हाला सांगतो घरी जायचं होतं पण घरी काही गेलोच नाही. अण्णा म्हणले ते येऊ राहिलेत आणि त्यामुळे मी पूर्ण दारेत धरत बसलो. त्यातच पाच वाजले. पाच वाजले घरी येऊन एक पाच मिनटं झोपायचं होतं, तर झोप लागली आणि लवकर जागच नाही आली. त्यामुळं आजचा पूर्ण दिवस मी तालमीतच नाही गेलो.
तर भरपूर कारणं भेटतात दररोज काही ना काही, पण आपला टास्क तर करू राहिलो आहे मी, कुठं ना कुठं मेहनत तर चालूच आहे. तर आजचे होते आपले एकशे पंचवीस सपाट्या, एकशे पंचवीस सपाट्या पूर्ण केल्या आणि झोप चांगली पूर्ण केली. उन्हात काम केल्यामुळं परत संध्याकाळी तालमीत जाण्याची इच्छाच होत नाही. पण आजचा दिवस हा पूर्णपणे वाया गेल्याने गेल्यामुळे थोडं वाईट पण वाटतंय. त्यानंतर ही होती आजची सपाट्यानंतरची कंडिशन. त्यानंतर पूर्ण केली आपली शॅडो प्रॅक्टिस. शॅडो प्रॅक्टिस झाल्यानंतर त्यानंतर आपण पूर्ण केला आता मेडिटेशनचा टास्क आणि आजचे सर्व टास्क झालेत पूर्ण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.